भटकंतीत होणाऱ्या फसवणुका आणि त्यापासून स्वतःचा बचाव कसा कराल? प्रवास म्हणजे फक्त नवीन ठिकाण पाहणं नाही, तर अनुभव मिळवणं आणि आठवणी बनवणं. पण कधीकधी या प्रवासात काही असे क्षण येतात जे आठवणीत न राहता कायमचा धसका बनतात. कारण फसवणूक. हो, अगदी ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा फसवणुका होत असतात. बनावट टूर पॅकेजेस, फेक गाईड्स, जबरदस्तीचं शॉपिंग आणि अजून असंच बरंच काही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यापासून तुम्ही स्वतःचा बचाव कसा करायचा. तर भटकंतीची तयारी करताय? मग आधी हा व्हिडिओ नक्की बघा. 1. Fake tour packages scam. 9,999मध्ये गोवा. बघताना भारी वाटतं ना, पण पैसे घेतल्यावर पेज गायब. फेक टूर पॅकेजेस स्कॅम म्हणजे काय? तर बनावट ट्रॅव्हल कंपनी सोशल मीडियावर जाहिरात करून किंवा एजंटच्या माध्यमातून आकर्षक दरात टूर पॅकेजेस विकते, पण प्रत्यक्षात ना यात्रा असते, ना हॉटेल, ना ट्रान्सपोर्ट. ग्राहक पैसे भरतो आणि शेवटी फसवला जातो. आता आपण एक उदाहरण बघूया. गोवा पॅकेज स्कॅम 2021, मुंबई. अनेक लोकांनी सोशल मीडियावर एक भन्नाट ऑफर बघितली. 4 दिवस गोवा टूर फक्त 6,999मध्ये. लोकांनी पेमेंट केलं, बुकिंग कन्फर्मेशन सुद्धा मिळालं, पण जेव्हा गोव्यात गेले तेव्हा ते हॉटेल, ती गाडी, तो टूर एजंट असं काहीच नव्हतं. पोलिसांनी चौकशी केली तेव्हा समजलं की एक बनावट कंपनी होती. 200हून अधिक लोकांची फसवणूक करून झालेली होती. आता फेक टूर पॅकेजेस कसे ओळखायचे, त्याचे धोका आणि काय लक्षणं असतात? खूप स्वस्त पॅकेज, पण 15 ते 20 हजार रुपये पॅकेज फक्त 4,999मध्ये. आगाऊ पेमेंटचा आग्रह, फुल पेमेंट न करता बुकिंग नाही, रूड किंवा घाईघाई डील करून घेणं, आजच डील केली तर बरं होईल, उद्या रेट्स वाढून जातील, नकली साईट्स, ॲड्स, URLमध्ये स्पेलिंग मिस्टेक, स्टॉक इमेजेस, स्पष्ट तपशील कधीच नसतो, हॉटेल, ट्रान्सपोर्ट, डेट्स नीट सांगत नाहीत. आता ह्यातून कसे वाचायचे हे बघूया. फक्त अधिकृत वेबसाईटवरून किंवा एजन्सीकडूनच बुकिंग करा. ऑफर अतिशय चांगली वाटत असेल तर तपास घ्या. सोशल मीडियावर नंबर मिळाल्यावर कंपनीचं रजिस्ट्रेशन तपासा. वेबसाईट, GST number किंवा गुगल रिव्ह्यू तपासा. कधीही पूर्ण पेमेंट करू नका, पार्ट पेमेंट करा. UPI ID verify करा.
बुकिंग केल्यावर रिसीट, वेळापत्रक आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स लिहून घ्या. आता स्कॅम क्रमांक 2, पर्यटन स्थळी टॅक्सी स्कॅम. हे अनेक ठिकाणी पर्यटकांच्या खर्चाला, मनस्तापाला आणि वेळेच्या फजितीला कारणीभूत ठरतात. टॅक्सी स्कॅम म्हणजे काय? स्थानिक टॅक्सी चालक पर्यटकांचा फायदा घेतात. चुकीचे दर, चुकीचा मार्ग, बनावट अडचणी सांगून जास्त पैसे उकळतात. काही वेळा तर हे स्कॅम अत्यंत सूक्ष्म आणि प्रोफेशनल पद्धतीने केले जातात.
त्यांचे पैसे वाचले.
लक्षणं आणि संभाव्य स्कॅम: मीटर सुरूच नाहीये, फिक्स रेट सांगून जास्त पैसे घेणं, हॉटेलच बंद आहे, दुसऱ्या हॉटेलमध्ये जबरदस्ती घेऊन जाणं, वाटेत दुकानांमध्ये शॉपिंग, कमिशन रॅकेट. आता बघूया ह्यातून बचावाचे काय मार्ग आहेत. प्रीपेड किंवा गव्हर्नमेंट टॅक्सीज बुक करा. एअरपोर्ट, स्टेशनवर अधिकृत काउंटरवरूनच बुकिंग करा. ॲप बेस्ड सेवा वापरा, जसं की ओला, उबर, रॅपिडो इत्यादी. मीटर सुरू आहे का ते सुरुवातीलाच तपासा. गुगल मॅप्सवर स्वतः मार्ग बघत राहा. कोणताही बदल सांगितल्यास फोनवर रेकॉर्डिंग सुरू ठेवा तुमच्या सुरक्षेसाठी. स्थानिकांशी, टुरिस्ट इन्फो सेंटरशी दर विचारून मगच गाडी बुक करा. स्कॅम क्रमांक 3, हॉटेल बुकिंग फसवणूक. हा स्कॅम झालेले बरेच जण असतील. बनावट हॉटेल वेबसाईट किंवा ॲप. फसवणूक करणारे मूळ हॉटेल सारखीच बनावट वेबसाईट तयार करतात. त्या वेबसाईटवरून तुम्ही बुकिंग करता, पैसे भरता, पण प्रत्यक्षात ती वेबसाईट फेक असते. फोन, मेल सगळं प्रोफेशनल वाटतं, पण पैसा मिळाल्यावर हे सगळं गायब होतं. उदाहरणार्थ, हॉटेल पॅराडाईज गोवा नावाने बनावट साईट चालवली जात होती, जी मूळ हॉटेलच्या फोटोंसह तयार केलेली होती. आता हे हॉटेल बुकिंग स्कॅम ओळखायचे कसे? वेबसाईटवर SSL, HTTPS आहे का हे चेक करा. खूपच स्वस्त ऑफर असेल, उदाहरणार्थ 5 स्टार हॉटेल असेल तर 899 रुपये. हॉटेलचे खरे पत्ते किंवा लँडलाईन नंबरच नसणे. बुकिंग केल्यानंतर इनव्हॉइस, कन्फर्मेशन मेलच येत नाही. पेमेंट मागताना फक्त UPI, QR कोडद्वारेच भरायला सांगतात. वेबसाईटवरचे रिव्ह्यू बनावट वाटतात किंवा एकदम नवीन प्रोफाईल्सने दिलेले असतात. आता ह्यातून कसे वाचायचे? नेहमी अधिकृत वेबसाईटवरूनच बुकिंग करा. Booking.com, Agoda, Make My Trip, Goibibo इत्यादी. हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही, पण आम्हाला आमच्या प्रेक्षकांची काळजी आहे. आम्ही नवीन सिरीज आणली आहे आणि ह्यामागे खूप मेहनत लागली आहे, त्यामुळे आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मूळ विषयाकडे येऊया. हॉटेलला थेट फोन करून बुकिंग कन्फर्म करा. OTA वरून बुकिंग केल्यानंतर सुद्धा. बनावट वेबसाईटपासून सावध राहा. URL नीट तपासा. संपर्क तपशील, रिव्ह्यू बघा.
आगाऊ पूर्ण पेमेंट करू नका. शक्य असल्यास पार्शल पेमेंट करा किंवा ऑन अरायव्हल. स्क्रीनशॉट, रिसीट आणि ईमेल जतन ठेवा. फसवणूक झाल्यास हेच पुरावे ठरतात. गुगल रिव्ह्यूज आणि ट्रिप ॲडवायझरवर रेटिंग तपासा. आता बघू आपण चौथा scam, fake guides. Fake guides म्हणजे काय? असा व्यक्ती जो स्वतःला टुरिस्ट गाईड म्हणून ओळखतो, पण ना त्याच्याकडे अधिकृत परवानगी असते, ना योग्य माहिती, ना सुरक्षिततेची जबाबदारी. हे गाईड लोक फसवतात. तुमचा विश्वास जिंकून तुम्हाला तुमच्या जागांवर नेतात, चुकीची माहिती देतात किंवा जबरदस्तीने खर्च करवतात. आता हे फेक गाईड्स कसे ओळखायचे? फेक गाईड आणि खरा अधिकृत गाईड. पर्यटन स्थळाच्या बाहेर फिरतो, अधिकृत काउंटरवर उपलब्ध असतो, नेहमी लवकर संपर्क करतो, आपण विचारल्यावरच सेवा देतो, I card दाखवत नाही किंवा बनावट असतं. अधिकृत ID ASI, MTDC, राज्य सरकार प्रमाणित असतं. कमी दरात सेवा देतो, दर निश्चित आणि रिसीट मिळते. दुकानांवर नेत जातो, फक्त माहिती देतो, विक्री करत नाही. आता फेक गाईडपासून बचाव करण्यासाठी काही टिप्स. नेहमी अधिकृत माहिती केंद्रावरूनच गाईड घ्या, जसे की ASI, MTDC अथवा पर्यटन खात्याचे काउंटर. गाईडचे I card तपासा, त्यावर सरकारी सर्टिफिकेशन आहे का ते बघा. प्री बुक टूर वापरा, ज्यात गाईड आधीच ऑफिशियली ठरलेला असतो. गुगलवर गाईडचे रेटिंग्स, रिव्ह्यू चेक करा. ट्रिप ॲडवायझर, गुगल मॅप्सवर काही गाईड्सचे प्रोफाईल्स असतात. कधीही आगाऊ किंवा पूर्ण पेमेंट करू नका. स्कॅम क्रमांक 5, व्हिसा एअरलाईन स्कॅम कसे होतात? गॅरंटीड व्हिसा मिळवून देतो, बॅकडोर प्रोसेस आहे असं सांगून हजारो रुपये उकळले जातात. ह्याचे तंत्र असे असते की फेक एजंट व्हॉट्सॲप, फेसबुक किंवा गुगल ॲड्सवरून संपर्क करतात, फॉर्म भरून घेतात, पैसे घेतात, बनावट व्हिसा किंवा लेटर ऑफर देतात, पण ते इमिग्रेशनमध्ये रिजेक्ट होतं. काही वेळा तर पासपोर्टसुद्धा गायब करतात. Shortcut visa scheme. Dummy job offer देतो, तुम्हाला टुरिस्ट व्हिसा मिळेल, लवकर व्हिसा हवा आहे म्हणून तुम्ही करवून घेता, पण हे फॉर्म फेक असतात किंवा प्रोसेस चुकीची असते. ओळखायचे संकेत. संकेत आणि अर्थ. गॅरंटीड व्हिसा सांगणं धोक्याचं लक्षण, खूप कमी किमतीचं तिकीट, फसवणुकींचं आमिष, डमी बुकिंगसाठी मोठी रक्कम मागणं, शक्यतो स्कॅम. तात्काळ पेमेंट, UPI आग्रह, धोका. आता बचावाचे उपाय. नेहमी अधिकृत वेबसाईटवरूनच व्हिसा अप्लाय करा. उदाहरणार्थ vfsglobal.com, government.uk इत्यादी. एअरलाईन किंवा ट्रॅव्हल साईट्स फक्त HTTPS असलेल्या URL वरून उघडा. कोणत्याही अनोळखी एजंटवर लगेच विश्वास ठेवू नका. अधिक रिव्ह्यू वाचा. फॉर्म, पेमेंट आणि पासपोर्ट डिटेल्स नीट तपासून घ्या. नेहमी स्क्रीनशॉट आणि मेल पेमेंट प्रूफ ठेवा. आता जाता जाता काही छोटे मोठे अजून स्कॅम आपण पाहू. Fake activities, adventure scam, scuba diving, paragliding, trekking असे आकर्षक ॲक्टिव्हिटीज पॅकेज देऊन कमी दर्जा, अपुरी सुरक्षा आणि लोकांचा जीव धोक्यात घालणे हा सुद्धा एक स्कॅमच आहे. आपत्कालीन परिस्थिती नाट्य. काही लोक स्थानिक तुम्हाला मुद्दाम अडचणीत दाखवून मदत मागतात आणि मग फसवतात. थेट चोरटेपणा, डोक्याला हवा देऊन फसवणूक, विशेषतः गजबजलेल्या टुरिस्ट डेस्टिनेशनला पाकिटमार, स्पीड स्कॅमर किंवा फेक पोलीस लोक. कधी कधी फ्री गिफ्ट देऊन फसवतात, जसं की कंगन, हार, फोटो आणि पैसे मागतात. ATM card cloning, phishing अशाही पद्धती वापरतात. प्रवास सुंदर असतो, पण माहिती असेल तरच तो सुरक्षितही होतो. ही माहिती तुमच्या फायद्याची असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला कधी फसवणुकीचा अनुभव आलाय का? धन्यवाद.